हे जलदूत नाव कोण दिलं तुम्हाला?
जलदूत नाव दिलं मला हे धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी मला हे जलदूत म्हणून नाव दिलेलं आहे.
हम्म. हम्म.
मधल्या काळामध्ये गावामध्ये खूप गवत वाढलं होतं गावामध्ये, तणनाशक. एकट्याने गावामध्ये पुरं गाव फवारून काढलं, अख्खं गाव साक्षीदारीला आहे. दुष्काळ पडला, ज्या ज्या टायमाला दुष्काळ येईन तिथं तिथं मी स्वतः कंटिन्यू उभा असतो लोकांच्या सेवेमध्ये. समाजसेवा म्हणजे आमच्या वडिलापासून, चुलत्यापासून, आमच्या समध्यापासूनच ही म्हणजे परंपराच आहे ती आमच्या.
हम्म.
कुणी जरी आमच्या दारात जरी माणूस आला तर माणूस उपाशी जात नाही, काहीतरी तो खाऊनच जातो, समाधानीच जातो.
हम्म. हम्म.
हे आमच्या कुटुंबाचं एक थोडं वैशिष्ट्यच आहे.
तुम्ही एवढी समाजसेवा करतात तर तुम्हाला असे आमिष दाखवले असेल बाबा राजकारणात या, तुम्हाला आम्ही पद देऊ, हे असे काय ऑफर आल्या?
हे समाजसेवा करत असताना मला वापर येतातच की तुम्हाला हे पद देऊ, तुम्हाला ते पद देऊ, तुम्हाला एवढे पैसे धरा, तुम्हाला तेवढे पैसे धरा. पण मला शिवसेनेचे वापर होतं, राष्ट्रवादीचे वापर होते, हा सगळ्याच पक्षाकडून मला वापर होतात आज बी.
कुठल्या पक्षाकडून? सगळ्याच पक्षाकडून आल्या. हां.
तुम्ही ह्या पक्षामध्ये या, त्या पक्षात या, तुम्ही हे चांगलं काम करा, तुम्ही चांगलं काम करतात. पण मी कोणत्या एकाही पक्षात जाणार नाही. ही माझी समाजसेवा आहे आणि हे माझं जी गोरगरीब लोक हे माझे कुटुंब आहे, ह्यांच्यासाठीच मी सतत झटत राहणार.
तुम्ही का का जाणार नाहीत पक्षामध्ये?
जर पक्षात जायचं कारण एकच आहे, पक्षात जर मी गेलो तर माझे जे लोक भावनिकत, मला जे लोक दान देतात तर ते लोक मला दान देणार नाहीत.
हम्म. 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 हम्म.
मी एक पक्षाचा एक कुठेतरी एक बांधिलकी राहीन, त्याच्यामुळे मी ते पक्षात जाणार नाही.
हम्म.
मी माझं समाजसेवाच करीत राहणार,
स्वतंत्र म्हणजे
स्वतंत्रच. मग तिथून पुढं आता गावामध्ये अडचण होत्या बऱ्याचशा. गावातला आता गावामध्ये एक सामुदायिक आड आहे आमच्या मधल्या काळामध्ये.
हम्म. हम्म.
आडामध्ये खूप कचरा होता. आडामध्ये कचरा असताना मला ते देखवलं नाही. मी आडात स्वतः उतरलो, कपडे काढले, आडातली पुरी घाण काढली. मधल्या काळामध्ये गावामध्ये खूप गवत वाढलं होतं गावामध्ये, तणनाशक. एकट्याने गावामध्ये पुरं गाव फवारून काढलं, अख्खं गाव साक्षीदारीला आहे. दुष्काळ पडला, ज्या ज्या टायमाला दुष्काळ येईन तिथं तिथं मी स्वतः कंटिन्यू उभा असतो लोकांच्या सेवेमध्ये.
तुम्ही एवढं काम करतात समाजाचं, म्हणजे वयोवृद्धांचं, ज्याच्या घरी लग्नाला पाणी देतात, तर एवढ्यांसाठी जो खर्च येतो तो खर्च कुठून करतात?
असा तो प्रश्न खूप मोठा आहे.
हम्म.
आता प्रत्येक जण मला म्हणतात की बाबा हे काय आहे, खर्च कुठून भागवतो. आता माझ्या जीवाला माहिती मी कसं भागवतोय कसं नाही ती. मी जी वैयक्तिक जी मला कपडे घ्यायचे आहेत, मला वैयक्तिक जे कुटुंबामध्ये पैसे खर्चायचे आहेत, तर पैसे मी ते बचत करतो आणि ते पैसे मी इकडे वापर करतो.
तुम्हाला ह्या कामामधून जे एवढं काम केलं यातून पुरस्कार कुठले कुठले भेटले काय काय?
मला राज्यस्तरीय 3 पुरस्कार भेटले. एक पहिला पुरस्कार मला नगरला भेटला शिर्डीच्या खासदार साहेबाच्या हाताने. दुसरा पुरस्कार मला राज्यस्तरीय पुण्याला भेटला. <clears throat> तिसरा पुरस्कार मला संभाजीनगरला भेटला राज्यस्तरीय. <clears throat> आणि आता चौथा पुरस्कार आहे मला शिर्डीला आहे, येत्या ह्या 6 जानेवारीला.
म्हणजे हे तुमची कामाची दखल कोणी घेतली आणि पुरस्कार कसा दिला हे सांगा थोडं.
हे पुरस्कार म्हणजे मला आता काय झालं, लोकांना आता मीडियामध्ये मला, मी गरीब माणूस आहे, मला समजा मीडियावाल्याने मला सांभाळलं की हे गरीब माणूस आहे बाबा, त्याला आपण मनाच्या ज्या बातम्या लावा. मग हे असं माझ्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये माझ्या ह्या न्यूजच्या मार्फत बातम्या पोहोचू लागल्या. मग तिथून प्रत्येक संस्थेवाल्यानं कळलं की हे जलदूत आहे बाबा, की ह्या जलदूतचा आपल्याला आपण ह्याला फोन लावून आपल्या पुरस्कार ह्याला मान सन्मान आपण देऊन टाकावं. मग मला प्रत्येक जिल्ह्यातून मला फोन येऊ लागले, तुमचं काम खूप छान आहे, तुम्हाला आम्ही मान सन्मान पुरस्कार ठेवला आहे, तुम्ही या तिकडं. मग जायला माझ्याकडे पैसे नसायचे. एक वेळेस तर मला पुण्याला जाता वेळेस माझा मुलगा दवाखान्यात ॲडमिट होता, मुलगा दवाखान्यात ॲडमिट, मला तिकडे जायचं पुरस्कार घ्यायला. मग इकडं एक मन माझं इकडं, एक मन माझं तिकडं, एवढं मी भयान परिस्थितीमध्ये झालो. माझ्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी आलं तिथं की मुलाला इकडे ॲडमिट करायचं, मला तिकडे जायचंय पुरस्कारासाठी. मी डोळ्यावर असं म्हणजे अंधार घेऊन मी पुण्याला गेलो. पुण्यामध्ये गेलो, मान सन्मान म्हणजे पुरस्कार घेतला, पुरस्कार घेऊन पुन्हा अर्जंट मी वापस आलो.
एक समाजसेवक होऊन तुम्हाला भविष्यात काय करायचं?
समाजसेवक होऊन मला आता एक माझी लवकरच काही दिवसामध्ये मी माझ्या गोरगरीब लोकांसाठी एक अनाथ आश्रम, अनाथ आश्रमाचं नाव देणार आहे मी, मायेची माऊली, मायेची ऊब माऊली अनाथ आश्रम जरूर इथं मी ह्या महिन्या 2 महिन्यामध्ये मी लवकरच स्थापन करणार आहे.
हं, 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 हं. त्या अनाथ आश्रमात कोण मुलं किंवा वृद्ध काय?
मी सुरुवातीला एक म्हणजे वयोवृद्ध माणसं मी सुरुवातीला एक सांभाळणार आहे.
हं,
मग पुन्हा माझी ताकद जर वाढली तुमच्या माध्यमातून तर मग मी एक दुसरा आणखीन एक मुलांचं पण एक त्याच साईडला एक उघडू शकतो अनाथ आश्रम.
हं. पुरस्कार असं म्हणतात की पुरस्कार भेटल्याने पुरस्काराने पोट भरत नाही. मग नुसते पुरस्कार स्मृतिचिन्ह देऊन ह्याने काही होत नाही. ह्याच्याबरोबर तुम्हाला मदतही पाहिजे. म्हणजे मदतीचं काय?
तर मग मला पुरस्कार भेटले, पण आपल्याला आणखीन म्हणजे पुरस्कार भेटत असताना की बाबा आपण जर हे जर आपले जर आपण जर स्वीकारलं नाही तर आपण जर पैशाच्या मागं जर लागलो तर लोक आपल्याला मान देतात.
हं, हं, हं,
हे मान जाऊन आपलं कामच आहे, मान देणं मान आपलं स्वीकारणं.
हं.
जर आपण पैशाच्या मागं जर लागलो असतो तर लोकांच्या म्हणजे आपल्याला प्रमुख पाहुण्याने मान दिलेला आपण ते मानामध्ये आपलं सामील होणं काम आहे ना, पैशाच्या मागं लागून भेटत नाही.
हे अनाथ आश्रम उभा करणे किंवा हे करणे ह्याला फंड भरपूर लागतो.
हा,
ते फंडाचं काय करणार, कुठून आणणार?
आता एक मी सेवा भैरवनाथ सेवाभावी पतसंस्था एक स्थापन केलेली आहे.
हो.
त्याच्या माध्यमातून जर मला कुणी लोकांनी जर सहकार्य केलं, तुमच्या माध्यमातून लोकांनी जर सहकार्य केलं तर मग मी आणखीन काहीतरी माझे उपक्रम वाढतच नेणार ना.
हं, हं,
मी तर एकदम कडक पाषाणमधला माणूस आहे, संघर्ष केलेला माणूस आहे मी. माझ्या संघर्ष म्हणजे मला माझ्या इतका संघर्ष कोणी करू शकत नाही.
हं,
खूप मी संघर्ष केलेला माणूस आहे.
हं.
म्या संघर्ष करत असताना मी माझ्या कुटुंबाची कसलीच विचार केला नाही.
तुम्ही ज्यावेळेस बोर घेतला, म्हणजे बायकोचे स्वतःहून बायकोने दागिने आणून दिले का तुम्ही आणले? ते
मला दुसरा बोर घ्यायचा असताना मी त्या एका झाडाखाली जाऊन झोपलो होतो. दुपारचा 1 वाजलेला होता. मग 1 वाजले असताना मी जेवण केलेलं नव्हतं.
हं,
जेवण केलं नसतं मी जाऊन त्या झाडाखाली जाऊन झोपलो. माझी पत्नी मला उठवायला आली की चला तुम्ही जेवण करा.
हं,
वार वार गुरुवार होता. <clears throat> मला जेवण करायचं होतं. म्हणलं मला जेवण करायचं नाही. ती म्हणली कशामुळे जेवण करायचं नाही? म्हणलं आता ह्यो बोर एक पाण्याचा कमी आलेला आहे.
हं,
<coughs> म्हणलं मला दुसरा बोर घ्यायचा आहे. मग दुसरा बोर घ्यायचा तर म्हणलं माझ्याकडे पैसे नाहीत. आता बोर तर घ्यायचा, पैसे कुठून आणू म्हणलं मी. तर मग माझी बायकोने मला जे लग्नाचे सोनं आलं होतं ते मला दिलं. ती म्हणली हे सोनं धरा, तुम्ही सोनं मोडा आणि बोर घ्या, तुमची इच्छा तुम्ही पूर्ण करा. मग मी बोर घेतला. तिथून पुढं बोर सोनं इकलं, बोर घेतला, लोकांना पाणी वाटायला लागलं. आज आम्हाला कुटुंबाला समजा परिवाराला एकदम समाधान वाटायला लागलं. तिथून पुढं बोर घेतल्यापासून लोक पाणी पेले म्हणजे आमचा आत्मा एकदम खुश झाला.
हं.
आम्हाला पैशाला किंमत नव्हती, आम्हाला माणसाची किंमत होती.
समाजातील दानशूर व्यक्ती कोण, तुमची अपेक्षा काय?
समाजामुळे आता समाजाच्या दानशूर व्यक्ती माझं एकच सांगणं आहे की खरोखर जे माणूस तुम्ही जी मदत देतात ती मदत आणून लोकांना इकडं खरोखर त्यांच्या पोटात जाती, अशा माणसांना मदत करणे एक साहजिक आहे ना. मदत केली, तुम्ही जरी मला मदत केली तर मी मदत वायाला जाऊन देत नाही. तुमच्या हाताने ती मदत मी देऊन टाकतो लोकांना.
हं.
हे माझं वैशिष्ट्य आहे.
आपला बीड जिल्हा हा पाण्यापासून म्हणजे दुष्काळग्रस्त जिल्हा आहे, ऊसतोड कामगार जिल्हा आहे. मराठवाड्यात पाण्याचा प्रश्न मोठा आहे.
हां,
एवढ्याच्यावर आपल्या बोरला जे पाणी लागले ते किती फुटावर पाणी लागले?
हे माझं बोर घेतला तर बोर घेता वेळेस मला लोक म्हणायचे पाणी लागत नाही.
हं.
पण पाणी लागत नाही तर मला आपले कुलदैवत माझं भैरवनाथ यांच्या आशीर्वादाने हे मला झोपेमध्ये मला एक थोडं थप्पन झालो मी असं 10-15 मिनिटं मी उठून बसलो. ज्यावेळेस मला दुसऱ्या दिवशी माझ्याकडे बोरची गाडी यायची होती त्या दिवशी मला देवाने साक्षात येऊन मला भेट देऊन सांगितलं की बाबा तुला एक 26 फुटानंतर तुला पाणी लागणार आहे. आता गाव गाव समजा जमलं, कायचं पाणी लागतंय काय नाही. पण मी एक नळी माझी बोरची गेली, दुसरी अर्धी नळी गेली की समजी नदीच पाणी झालं समजा वरी. तिथून पुढे लोकांना लोक आनंदी झाले की आपलं आता इथं बाबा या बोरमुळे आपलं समजा भागलं परिसरामधल्या लोकांचं.
आणि हे जे पाणी म्हणजे लोकांच्या ह्याच्या आशीर्वादाने किंवा तुम्ही मदत करतात, गोरगरिबाच्या आशीर्वादाने तुम्हाला पाणी लागलं. थोडक्यात बोल धडक बेधडकच्या माध्यमातून जर कुणाला लोकांना तुम्हाला मदत करायची असेल, तुमचा फोनपे नंबर सांगा, संपर्क क्रमांक.
आता साहेब माझ्याकडे कसं, मी गरीब माणूस आहे, माझ्याकडे फोन पे आणि गुगल पे नाहीच, आणि माझं कोणत्या बँकेमध्ये खातं नाही.
हं, हं,
आता फक्त एक माझं पहिलं आता खातं खोललंय मी पतसंस्थेचं, शिवाय पतसंस्थेचं, तेच खातं आहे माझ्याकडे.
हं. हं.
ज्याला काय कोणाला मदत करायची असेल तर मला डायरेक्ट फोन लावून मदत करू शकतात.
संपर्क मोबाईल नंबर.
संपर्क माझा 8805199525, जलदूत राजेश काकडे.
हे जलदूत नाव कोण दिलं तुम्हाला?
जलदूत नाव दिलं मला हे धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी मला हे जलदूत म्हणून नाव दिलेलं आहे.
कसं ते किस्सा सांगा ना.
त्यांनी मला ते मला रोज माझे म्हणजे ते खूप मोठे माणसं, पण त्यांनी मला रोज म्हणजे असं मी त्यांना सहज फोन केला की साहेब मी असं असं काम करतोय, असं असं ह्या लोकांना पाच गावच्या लोकांना मी पाणी पुरवतोय. ते म्हणले तुझं नाव मी आजपासून मी जलदूत नाव देतो. मला त्यांनी धाराशिवला बोलून घेतलं, धाराशिवला मला बोलून घेतलं. मग माझ्याकडे तर ताकद नव्हती, मला जायला पैसे नव्हते धाराशिवला जाता वेळेस. मग मला एक दोन जणांनी कुणी 1000 दिले, कुणी 500 दिले. मग त्यानंतर मी गाडी केली, मी धाराशिवला गेलो. साहेबाला तिथे गेल्या फोन लावला, साहेब म्हणलं मी आलोय. गेलो की एक त्यांची मी स्मृती तयार केली, ती त्यांना दिली. ते म्हणले आजपासून तुझं नाव मी जलदूत नाव ठेवलं आहे. मग त्यांनी मला तिथं सत्कार केला माझा. तिथून पुढे आज बी मला साहेबाचा आधार असतो.
म्हणजे तुम्हाला बाहेर जिल्ह्यातले जे लोकप्रतिनिधी ते तुम्हाला बोलवतात, सत्कार करतात, सन्मान करतात.
हा हो,
जर आपल्या जिल्ह्यातले जे आमदार खासदार हे लोकप्रतिनिधी आहेत, जनतेने निवडून दिलेले, त्यांची काही मदत वगैरे किंवा फोन काही
मदत मला आपले
किंवा कौतुकाची थाप कोणी दिली का इथं?
मला थाप प्रत्येकाने दिली. मला त्यांनी म्हणजे कसं आहे, मला लोकांच्या सेवेसाठी मला आपले बीडचे आमदार संदीपभाई क्षीरसागर यांनी मला 2 पाण्याच्या टाक्या दिल्या, 25-25 हजार रुपयाच्या मला 2 टाक्या दिल्या त्यांनी. त्यांनी एक आपले शिवसेना जिल्हा प्रमुख गणेश भाऊ वरेकर यांनी पण दिली, अनिल दादा जगताप यांनी पण मला मदत केली, आपले DCC बँकेचे अध्यक्ष आदित्य भैया साहेब यांनी सुद्धा मला मदत केली. म्हणजे असं जिथं नाही तिथं मला मदत, आपले अरुण नाना डाके यांनी पण मला मदत केली, विजयराजे बोमसाहेब यांनी पण मला मदत केलेली आहे. पाण्याच्या टाक्या मला यांनी घेऊन दिलेल्या आहेत. कसं एखाद्याने आपल्याला दिलं तर आपण त्याचं नावच घ्यावा. तुम्ही जी मला इथे येऊन जी माझ्या घरी येऊन जी मला तुम्ही जे मला सहकार्य केलं त्याबद्दल मी तुमचे मनापासून खूप खूप बोलधडक आणि बेधडक यांचे मी गावकऱ्यांच्या वतीने व माझ्या वतीने तुमचे खूप खूप मी मनापासून आभार मानतो.
बोल धडक बेधडक.
एक गरीबाला तुम्ही कुठेतरी एक सहकार्य केल्याबद्दल. आपला जलदूत राजेश काकडे.